आपण पाहत आहात शिवभीमक्रांती महाराष्ट्र न्यूज चॅनल. दर्पण दिवस हा पत्रकार दिवस म्हणून साजरा केला जातो. दर्पणकार आचार्य बाळशास्त्री जांभेकर यांचा आज जन्मदिवस. सहा जानेवारी अठराशे बारा रोजी दर्पण दिन म्हणून त्यांचा जन्मदिवस साजरा केला जात असतो. त्यानिमित्ताने पूर्णा शहरामध्ये काँग्रेस पक्षाच्या वतीने पूर्णा तालुक्यातील सर्व पत्रकारांचा सत्कार करण्यात आला. याप्रसंगी दर्पणकार आचार्य बाळशास्त्री जांभेकर यांच्या प्रतिमेचं पूजन करून कार्यक्रमास शुभारंभ करण्यात आला. पत्रकारांचा यथोचित सत्कार कधी कुठल्याही पक्षाने किंवा राजकीय संघटनांनी केलेला नव्हता, परंतु पहिल्यांदाच पूर्णा शहरामध्ये काँग्रेस पक्षाच्या वतीने हा पत्रकारांचा यथोचित सत्कार करण्यात आला. यावेळी कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी काँग्रेसचे रंगनाथ भोसले, माजी सभापती कृषी उत्पन्न बाजार समिती ताडकळस, प्रमुख पाहुणे वहीद भाई कुरेशी, काँग्रेस जिल्हा अध्यक्ष परभणी, मोहम्मद अब्दुल सलीम माजी उपनगराध्यक्ष आणि ज्येष्ठ नेते काँग्रेस, नवनिर्वाचित पूर्णा काँग्रेस तालुका अध्यक्ष प्रल्हादराव पारवे, पूर्णा शहराध्यक्ष शेख अहमद साहब, हर्षवर्धन गायकवाड माजी नगरसेवक पूर्णा, राजू गायकवाड तालुका संघटक पूर्णा, प्रशांत घाडगीळ शहर उपाध्यक्ष, शेख इलियास तालुका अध्यक्ष सेवादल, मुजीब खान तालुका अध्यक्ष विचारमंच, पांडुरंग कदम पाटील शहर सचिव, शेख रफीक शहर पूर्णा उपाध्यक्ष पूर्णा, कुंदन ठाकूर निखिल धामणगाव जिल्हा अध्यक्ष सोशल मीडिया, अझर खान राहुल गांधी विचारमंच शहराध्यक्ष, अब्दुल रशीद मामू अल्पसंख्याक शहराध्यक्ष पूर्णा, मोहम्मद सलीम साहब माजी उपनगराध्यक्ष पूर्णा, शेख अहमद साहब ज्येष्ठ नेते काँग्रेस, शेख मोहसिन शेख बाबा राहुल गांधी विचारमंच जिल्हा सचिव, सुनील ठाकूर ज्येष्ठ नेते जिल्हा सचिव परभणी, अमोल डाखोरे आदींच्या उपस्थितीमध्ये पूर्णेतील सर्व पत्रकारांचे पत्रकार दिनानिमित्त शुभेच्छा देऊन सत्कार करण्यात आले.
रोजी आचार्य बाळशास्त्री जांभेकर यांनी एकशे नव्वद वर्षापूर्वी अठराशे बत्तीस सहा जानेवारी अठराशे बत्तीस रोजी दर्पण नावाची एक पत्रिका सुरू केली होती इंग्रजी आणि मराठी भाषेत. त्यानिमित्ताने आज सहा जानेवारी रोजी आम्ही काँग्रेस पक्षातर्फे सर्व पत्रकार बंधूंचा सत्कार करण्याचे ठरवले आणि आजचा कार्यक्रम आम्ही पूर्णा नगर परिषद सभागृहात याचा घेतलेला आहे कार्यक्रम. पत्रकार हे बंधू हे निस्वार्थपणे कोणतीही गोष्टीची आशा न ठेवता बिन बिनपगारी पगार नसताना सुद्धा इमाने इतबारे त्यांचे कर्तव्य पा पारे पाळत असतात. हे खरेच गौरव गौरवास्पद आहे.
कोविडची कोविड कोविडचे सारखी गंभीर परिस्थिती असो किंवा इस्रायल आणि फिलिस्तीनचं युद्ध असो, आपलं जीव धोक्यात घालून पत्रकार बंधू प्रत्येक स्पॉटवर जाऊन सामान्य सामान्य लोकांची जे समस्या आहेत, आम आदमी की जो बात है, वो सरकार के कानों तक पहुंचाने का काम ये हमारे पत्रकार बंधु करते हैं. तो आज उनका सत्कार होना चाहिए, ऐसा हमारे पक्ष की तरफ से निर्णय हुआ और हमने उनका सत्कार करे. और आज का कार्यक्रम उन लोगों ने ज़्यादा से ज़्यादा संख्या में पूरे पत्रकार लोग आए और अच्छा कार्यक्रम हुआ. इसके कारण मैं पूरे पत्रकार बंधु का भी शुक्रिया अदा करता हूँ. धन्यवाद. Thank you.